नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात Y Z India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. एकेकाळी दिल्लीचं तख्त हलवणारा सातारा आता भगवा फडकवणारच. दिल्लीत नरेंद्र आणि साताऱ्यातही नरेंद्र निवडून द्यावे लागतील. साताऱ्यात परिवर्तन नक्की होणार असून देशाच्या विकासासाठी याची गरज आहे. काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसला जागा दाखवून द्या असं आवाहन युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी महायुतीचे उमेदवार नरेंद्र पाटील यांच्या प्रचारार्थ कोरेगाव येथील जाहीर सभेत व्यक्त केले.
पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की ज्या साताऱ्याने एकावेळी दिल्लीचा तख्त हलवला, दिल्लीला टक्कर दिली, त्या साताऱ्यात ज्या पक्षांचं राज्य आहे ते दिल्ली समोर लोटांगण घालत असतात. ह्याचं मला वाईट वाटतं. तुम्हाला वाटतं का? कुठचे पक्ष आहेत ते? काँग्रेस आणि भ्रष्टवादी. राष्ट्रवादी कुठचे? सगळे भ्रष्टवादी. अजून एक गोष्ट माझ्या लक्षात येते की ज्या साताऱ्यातून हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे आपले शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना मावळे दिले, अजूनही आपल्या देशाच्या सैन्यात लोक आहेत, त्या साताऱ्यातच इकडच्या लोकांना पहिलं सहकार क्षेत्र म्हणून आणि आता सहकार क्षेत्राच्या नावाखाली प्रायव्हेट कारखाने काढलेले, गुलाम करून ठेवलेले, ह्याचं मला वाईट वाटतं. ह्याचा मला राग देखील येतो की दिल्लीत जसं एक नरेंद्रजी बसणार आहेत तसं इथून साताऱ्यातून दुसरे नरेंद्रजी दिल्लीला जाणार आहेत. म्हणजे दिल्लीत नरेंद्र, साताऱ्यात नरेंद्र, इथून पाठवायचेत आपल्याला. आणि मला माहिती आहे की ह्या खासदारकीच्या क्षेत्रात फिल्मी गाण्यांचं, फिल्मी डायलॉगचं जरा एक फॅड आलं नवीन. आणि येताना मी जे काही ऐकत होतो, जे काही सातारेकरांचा मूड आहे तो एकच मूड दिसतो मला. एक नवीन डायलॉग मी ऐकलेला आहे, आता माझी सटकली. प्रत्येक साताऱ्यातला तरुण मुलगा आणि मुलगी हे बोलतात की आता माझी सटकली. आणि अजून एक बोलतायत, अपना टाइम आएगा. बरोबर ना, अपना टाइम आएगा. कारण कितीतरी वर्ष इथे काँग्रेस आणि भ्रष्टवादी काँग्रेसनी राज्य केलेलं आहे. जसं मी सांगितलं की ज्या जिल्ह्यानी, ज्या साताऱ्यानी दिल्लीला हलवलं, दिल्लीचं तख्त हलवलं, त्याच्यासमोर आता हे पक्ष कितीतरी वर्ष दिल्लीसमोर लोटांगण घालतायत आणि तुम्हाला गुलाम बनवून ठेवलेलं आहे. तुम्ही.
यावेळी नरेंद्र पाटील यांनी कोरेगावचे आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली. आता कोरेगावमध्ये सुद्धा परिवर्तन होणार असून यापुढील कोरेगावचा आमदार हा स्थानिक असेल असा इशारा दिला.
ज्या विधान परिषदेच्या ज्या विधानसभेच्या माध्यमातून या ठिकाणी शालिनीताई पाटलांना तुम्ही पाडून इथे आलात, तुम्ही या दुष्काळ मुक्त करण्यासाठी या तालुक्यासाठी काय केलं, कधीतरी याच व्यासपीठावर तुम्ही बोलावं, हे माझं तुम्हाला जाहीर त्या ठिकाणी आव्हान आहे.
तुम्ही ज्या वेळेला जावलीवरून इथे आलात, जावलीवरून इथे आलात त्यावेळेला तोच मुंबईचा माथाडी कामगार तुमचा प्रचार करायला या कोरेगावमध्ये आलात. आणि अण्णासाहेब पाटलांचा जर माथाडी कामगारांचा मुलगा जर आज खासदारकीला निवडून निवडणुकीला उभा असेल तर तुमच्या पोटामध्ये काय गोळा येतो? किती द्वेषपणा असावा साहेब. एका ताटात खातोय आम्ही, एका संस्थेत काम करतोय. आमच्या परिवाराने, आमच्या बंधूंनी आम्ही काय काय केलंय एक एक महत्वाचं, परंतु द्वेषपणा जाणार कसा? शेवटला आम्हाला त्यांचं गुण माहित आहे, पण हरकत नाही. मी जसं आमदारकीची ते खासदारकीची ते वाट बघतात, तसं मी आमदारकीची वाट बघतोय. आता जी परिवर्तनाची लाट या खासदारकीमध्ये निर्माण होणारी आहे, जी परिवर्तनाची लाट या खासदारकीमध्ये निर्माण होणी आहे होणारी आहे, तीच परिवर्तनाची लाट आमदारकीमध्ये होणार म्हणजे होणारच. मी पण आता मुक्काम टाकून बसणार आहे. मी पण मुक्काम घेणार तर दोन तीन गुंठे जागा घेतो. शेवटला एवढी चांगली प्रवृत्ती आमच्या चळवळीमध्ये पाहिली नाही.
या जाहीर सभेला उमेदवार नरेंद्र पाटील, जलसंपदा मंत्री विजयबापू शिवतारे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नितीन बानुगडे पाटील, माजी आमदार दगडूदादा सपकाळ, शिवसेना नेते पुरुषोत्तम जाधव, शिवसेना जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव, युवासेना जिल्हाप्रमुख रणजितसिंह भोसले यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. Y Z India T V, Koregaon. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.